नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर आरोग्य विभाग भरती ग्रुप ड बाबत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला जास्त जरी मार्क असतील किंवा कमी जरी मार्क असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला जास्ती मार्क असून सुद्धा ते विद्यार्थी या भरती प्रक्रियेतून बाद होणार आणि ज्या विद्यार्थ्याला कमी मार्क असतील ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी लागू शकतात. हीच अपडेट मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो जाहिरातीमध्ये सर्वसाधारण सूचना उमेदवारांना देण्यात आलेल्या होत्या, तर त्या काहीच नेमक्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. आता पहा या ठिकाणी जर तुम्ही जर पाहिलं तर मित्रांनो महत्त्वाची माहिती जर पाहिली तर या ठिकाणी पहा. आता पहा स्त्री पुरुष परिचर प्रादेशिक मनोरुग्णालय, पहा प्रादेशिक मनोरुग्णालयासाठी ह्या सूचना आहेत. या पहा स्त्री पुरुष परिचर या पदाच्या सार्वजनिक आरोग्य विभागातील अधिसूचनेनुसार 20 जुलै पहा 2021च्या सेवा प्रवेश नियमानुसार परिचर या पदासाठी उंची पहा, परिचर या पदासाठी उंची पुरुषासाठी उंची पहा 5.7 इंच असणे हे गरजेचे, पहा 5.7 एवढी तुमची उंची असणे हे गरजेचं आहे. 5.7 एवढी तुमची उंची असणं गरजेचं आहे. जर यापेक्षा जर कमी जर तुमची उंची असेल तर मित्रांनो या भरती प्रक्रियेतून तुम्हाला जास्त जरी मार्क असतील तरीसुद्धा मित्रांनो या भरती प्रक्रियेतून तुम्ही बाद होणार. कारण की मित्रांनो हा जो काही तुमचा पात्रतेचा एरिया क्रायटेरिया ठरवून दिलेला आहे तर हा जर तुमच्याच्याने क्रॅक होत नसेल तर मित्रांनो पुढच्या प्रक्रियेसाठी तुमचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला जास्त जरी मार्क असतील आणि जर तुमची उंची याच्यापेक्षा जर कमी जर असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुमची निवड होणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा तुमची जी काही छाती आहे तर छाती पहा 32 ते 34, त्याच्यानंतर फुगून तुमची छाती जवळपास 5 सेंटीमीटर एवढी झाली पाहिजे का, फुगून किती 5 सेंटीमीटर एवढी छाती झाली पाहिजे. आणि तुमचं जे काय वजन आहे 55 ते 65च्या रेंजमध्ये तुमचं वजन असणं गरजेचं आहे. आता यापैकी कुठल्याही क्रायटेरियामध्ये जर तुम्ही बसत जर नसाल तर तुमची या ठिकाणी मित्रांनो पद जाण्याची शक्यता दाट आहे. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो काही क्रायटेरिया तुमचा असणार आहे हा मित्रांनो तुमचा शारीरिक पात्रतेचा आहे आणि ही मित्रांनो तुमची पात्रता आहे. जर तुम्ही पात्रतेमध्येच जर पात्र जर नाही जर ठराल तर पुढच्या मार्काचा तुमचा विचार केला जाणार नाही. आता पुरुष पात्रता पाहिल्याच्या नंतर आपण आता स्त्री परिचर या पदासाठी पाहूयात. तर पहा स्त्री परिचर या पदासाठी उंची किती असली पाहिजे तर ती 5.2, पहा 5.2 एवढी या ठिकाणी पहा 5.2 एवढी उंची या ठिकाणी स्त्री परिचर या पदासाठी असली पाहिजे. म्हणजे काही जे काही मुलींनी पेपर दिले त्यांच्यासाठी एवढी उंची असली पाहिजे. त्याच्यानंतर मुलींचं जे काही वजन आहे ते 50 ते 60 किलो या दरम्यान असणं हे गरजेचं असणार आहे. या प्रकारे मित्रांनो ही पात्रता तुम्ही जर धारण करत असाल आणि जर तुम्हाला चांगल्या प्रकारे जर मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी लागू शकता. जर मित्रांनो तुम्हाला जवळपास 160 जरी मार्क असतील आणि या ठिकाणी जर तुम्ही या पात्रतेमध्ये जर बसत नसाल तर मित्रांनो तुमचा विचार हा केला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला किती जरी मार्क असतील तरीसुद्धा ही पात्रता तुमची जी काही जाहिरातीमध्ये जी काही पात्रता दिली या पात्रतामध्ये जर मित्रांनो तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये जर तुम्ही बसत जर नसाल तर तुम्ही या ठिकाणी या भरती प्रक्रियेतून आत्ताच बाद आहेत, ही तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. कारण की ही जी काही पात्रता आहे मित्रांनो, ही पात्रता तुम्हाला तुमची शारीरिक क्षमता पाहण्यासाठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पदासाठी ही पात्रता आवश्यक लागते, त्यामुळेच मित्रांनो त्यांनी ही पात्रता ठेवलेली आहे. जर यामध्ये जर तुम्ही बसत जर नसाल तर तुमची या ठिकाणी या भरती प्रक्रियेमधून बाहेर पडण्याची शक्यता दाट आहे, कारण की ही पात्रता तुमच्याकडे असणं हे गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.